जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचा एकाच दहाप्रमाणे लेखी चाचणीसाठी cutoff जाहीर झालेला आहे आणि तो जिल्हा आहे विद्यार्थी मित्रांनो पोलीस अधीक्षक कार्यालय पालघर. सर्व cutoff आपण बघणार आहोत कास्टनुसार एकाच दहाप्रमाणे आणि यावर्षी सर्वच घटकामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये कमी cutoff जातो आहे. सुरुवातीलाच आपण सांगितलेलं होतं की यावर्षी पंचवीस मार्क घेणारा विद्यार्थीसुद्धा पोलीस होऊ शकतो आणि आपला जो शब्द होता त्यावर शिक्कामोर्तब होण्याची दाट शक्यता आहे येत्या सात तारखेच्या पेपरमध्ये. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे एकूण एकोणसाठ पदांसाठी भरती होत आहे. इथलं जे ग्राउंड आहे ते एकोणावीसपासनं तर अठ्ठावीस तारखेपर्यंत कंप्लीट झालेलं आहे. बाराशे पन्नास उमेदवारांनी इथे मैदानी चाचणी दिलेली आहे आणि एकाच दहाप्रमाणे पाचशे साठ विद्यार्थी हे पाचशे साठ उमेदवारांनी सामाजिक आरक्षण समांतर तात्पुरते गुणपत्रक महा I टीद्वारे संकेतस्थळावर ऑनलाईन अर्जामध्ये नमूद प्रवर्गानुसार आरक्षणाची माहितीच्या आधारे तात्पुरते गुणवत्ता यादी तयार करण्यात आलेली आहे. ठीक आहे. आणि इथे बघा काय म्हटलेलं आहे तर टीप जे महत्त्वाची आहे, पोलीस बँड्समन या पदाची स्वतंत्र लेखी परीक्षा होणार असून पोलीस शिपाई या पदासाठी एकाच दहाप्रमाणे प्रसिद्ध करण्यात आलेल्या सदर तात्पुरत्या गुणवत्ता यादीमध्ये सात पोलीस शिपाई बँड्समन या पदाच्या जागांचा समावेश देखील करण्यात आलेला आहे. तर या जागेमध्ये सात जागा आहे. सदरची पदे ज्या प्रवर्गामधून उपलब्ध होणार आहे त्या प्रवर्गानुसार ती पोलीस शिपाई या संवर्गाच्या रिक्त असलेल्या पदांमधून कमी केली जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तर ज्या ज्या प्रवर्गासाठी या जागा होत्या तिथून कमी केली जाणार आहे यातनी स्पष्ट दिलेलं आहे आणि जाहिरातीमध्ये पण तसंच होतं, जर तुम्ही व्यवस्थित जाहिरात बघितली असेल तर ठीक आहे. कारण की जाहिरात व्यवस्थित वाचणे हेच खूप महत्त्वाचं होतं यावर्षी, कारण की कुठे कुठे बँड्समनच्या जागा होत्या कुठे नव्हत्या. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण cutoff बघूया. सर्व काही इथे दिलेलं आहे त्यांनी. त्यानंतर बघा पुढे बघूया cutoff. तर पहा, ओपन जनरल खुला प्रवर्गासाठी जो टॉपर विद्यार्थी आहे तो बघू शकता अठ्ठेचाळीस गुण घेऊन प्रथम लेखी ग्राउंडमध्ये आहे. आणि आता आपण cutoff बघूया ओपनचा किती गेलेला आहे. तर ओपन होमगार्ड गेलेला आहे सदोतीस मार्कवर, ठीक आहे. त्यानंतर ओपन एक्स सर्व्हिसमॅन सव्वीस मार्कवर cutoff गेलेला आहे. त्यानंतर आहे ओपन प्रकल्पग्रस्त अठ्ठावीस मार्कवर, ओपन खेळाडू सदोतीस मार्कवर, ओपन महिला खुला महिलामध्ये गेलेला आहे एकोणचाळीस मार्कवर. त्यानंतर बघा ओपनमध्ये जनरल एक्केचाळीस मार्कवर गेलेला आहे, म्हणजे इथे एक्केचाळीस मार्कवर ओपन खुला गेलेला आहे. त्यानंतर बघा एस सी शेड्यूल कास्टसाठी cutoff बघूया आपण.
टॉपर आहे चाळीस मार्कवर इथे एस सीमधून. महिलांचा कट ऑफ गेलेला इथे फक्त सव्वीस मार्कवर. त्यानंतर बघा, जनरल एस सीसुद्धा सव्वीस मार्कवर गेलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा एस टी बघूया, एस टीचा कट ऑफ बघूया आपण. एस टीचा किती गेलेला, एस टीला इथे जागा जास्त असण्याची शक्यता दिसते. बघा एस टी सर्वसाधारण जनरल ज्याला म्हणतो तो बत्तीस लागलेला आहे. त्यानंतर बघा एस टी होमगार्ड अठ्ठावीस लागलेला आहे. एस टी खेळाडू अठ्ठावीस गेलेला आहे. एस टी महिला किती गेलेला आहे तर सत्तावीस गेलेला आहे. त्यानंतर बघा पुढे काय दिलेलं आहे, स्पोर्ट पर्सन बघितलं आपण. त्यानंतर पुढील कास्ट आहे व्ही जे ए. ठीक आहे, आणि व्ही जे एमध्ये कट ऑफ गेलेला आहे फक्त सत्तावीस मार्क महिलांचा गेलेला आहे. ठीक आहे, आणि सर्वसाधारण छत्तीस गेलेला आहे. तुम्हाला मी आठवत असेल सुरुवातीपासून सांगतो आहे, जेव्हा फॉर्म निघाले होते की व्ही जे ए, त्यानंतर एन टी सी आणि एन टी डी या तीन कास्ट हायेस्ट लागणार आहे. आणि तसंच खूप काही जिल्ह्यामध्ये दिसत आहे की या कास्टची फाईट जरा जास्त दिसत आहे मागच्या वर्षापासनं. तर हे बाब लक्षात घ्या, जे विद्यार्थी V J A, N T C आणि एन टी डीमध्ये येत असतील त्यांनी थोडा चांगला ग्राउंडचीसुद्धा आणि लेखीचीसुद्धा चांगली तयारी करायची आहे. एन टी बी चौतीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा N T C, N T C जर बघायला गेलो आपण तर N T C cut off गेलेला फक्त सर्वसाधारण सव्वीस मार्कवर, महिलांचा एकोणतीस मार्कवर, त्या आणि महिला फक्त तीनच मिळालेल्या आहे यांना, म्हणजे एकोणतीस नाही हा सव्वीसच गेला असता पण महिलाच मिळालेला नाही, म्हणजे महिलांनी इथे फॉर्मच टाकलेला नाही. त्यानंतर बघा एन टी डी सर्वसाधारण चौतीस गेलेला आहे. त्यानंतर एस बी सी, एक मिनटं थोडं झूम करतो, एस बी सी जनरल गेलेला आहे पस्तीस मार्कवर. ठीक आहे, थोडा जास्त लागलेला आहे इथे. त्यानंतर बघा एस बी सी नंतर O B C, O B C जागा कमी असल्यामुळे इथे जास्त कट ऑफ दिसतो आहे प्रत्येकच कास्टचा जवळपास. ओ बी सी फिमेल सव्वीस mark, O B C general तीस मार्क. त्यानंतर पुढे जर बघायला गेलो आपण खेळाडू वगैरे जागा होत्या का इथे, त्यानंतर प्रकल्पग्रस्त, ठीक आहे, बाकी पूर्ण ओपनमध्येच क्वालिफाय झाले असतील. त्यानंतर बघा एस सी बी सी यावर्षी जी नवीन जे ॲड झालेली आहे पंचवीस मार्क सर्वसाधारण गेलेला आहे, महिलांचा गेलेला आहे सव्वीस मार्क. त्यानंतर पुढे जर बघायला गेलो आपण तर पुढची जे कास्ट आहे E W S. E W S यावर्षी सर्वच ठिकाणी आपण सुरुवातीपासून सांगतोय, जेव्हापासून फॉर्म भरलेला आहे, आपले व्हिडिओ जुने बघून घ्या, सव्वीस मार्कवर. आणि फायनल टोटलसुद्धा यावर्षी ई डब्ल्यू एसचा कमीच जाणार आहे, हे सुद्धा आताच सांगून देतो मी सात तारखेला. तर ई डब्ल्यू एसवाले बिंदास टेन्शन न घेता पेपर सोडा. आणि बघा महिला फक्त एकच मिळालेली आहे इथे, ओपनमध्ये काही क्वालिफाय झाले असतील. त्यानंतर बघा टॉपरसुद्धा सदोतीसच मार्क आहे. तर ई डब्ल्यू एससाठी खूप चांगला हे आलेला आहे मोका, तर हा मोका सोडू नका. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध आहे, सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.